मुक्ताईनगर जिल्हा जळगाव. मुक्ताईनगर तालुक्यामधील नायगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत प्रभारी सरपंच अवघ्या पाच दिवसात झाल्या अपात्र. मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील सरपंच सुपडा भालेराव या सुट्टीवरती गेल्या गेल्यामुळे प्रभारी सरपंच पदाची जबाबदारी उपसरपंच असलेल्या प्रमिला मनोहर पाटील यांच्याकडे सत्तावीस तीन दोन हजार रोजी रोजी सोपवण्यात आली होती. मात्र अवघ्या पाचच दिवसाच्या प्रभारी सरपंच असलेल्या प्रमिला मनोहर पाटील यांना ग्रामपंचायत अधिनियम एकोणावीसशे अठ्ठावन्नचे कलम तीन ज तीन नुसार जिल्हाधिकारी यांनी अपात्र घोषित केले आहे. नायगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत येथे काही महिन्यापूर्वी तीन ग्रामपंचायत सदस्य अपात्र ठरण्यात आलेले आहेत, तर प्रमिला मनोहर पाटील या चौथ्या अपात्र सदस्य आहे. अशा या अपात्र होत असलेल्या सदस्यांमुळे घटनेमुळे गावातील नागरिकांमध्ये खळबळ उडालेली आहे की नेमकं आपल्या गावामध्ये असं काय घडत आहे. मुक्ताईनगर प्रतिनिधी प्रमोद सोंदडे.